फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदाच आपलं स्वागत आहे. आज आपण तांदळाचे पापड बनवणार आहोत, तेही सोड्याचा वापर न करता किंवा न लाटता आपण हे मस्त खुसखुशीत असे तांदळाचे पापड बनवणार आहोत. तेही एकटी बाई लाटू शक बनवू शकेल. कमीत कमी आपण दोन वाट्या तांदळात चाळीस ते पन्नास पापड आपण बनवून घेणार आहोत. असे मस्त आपले हे पापड तयार होणार आहे, ते पण कढईत न मावणारा, चारपट फुलणारा आणि न सोड्याचा वापर करता आपला पापड एवढा फुलणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान पांढरे शुभ्र आपल्याला पाहिजे तर कलरचेही करू शकता. असे मस्त आपले हे पापड तयार होतात बघा. तर बघू शकता तुम्ही इतका छान असा आपला पापड फुललेला आहे आणि भरपूर असे चारपट फुलणारा असा आपला पापड तयार झाला आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी आपण दोन वाट्या कोणताही तांदूळ घ्यायचा आहे, जो घरात तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो कोणताही तांदूळ घ्या. आता मी तर रेशनचाच घेतलेला आहे, पण तुम्ही कोणताही घेऊ शकता. रेशनचा सर्वत्र भेटेलच असं काही नाही. तो आपल्याला चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्याचं काळं पाणी निघोस्तोवर. आणि नंतर मग आपल्याला धुतल्यानंतर तीन दिवस तो आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आता हा माझा धुवून झालेला आहे. मग हा आता मी बघू शकता मी आता हा भिजत टाकलेला आहे. तर तीन दिवस आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि त्याचं पाणी आपल्याला सारखं बदलत राहायचं आहे. तीन दिवस कंटिन्यू पाणी बदलवायचं आहे, म्हणजे त्याचा आंबूस वास येणार नाही किंवा त्याला फेस वगैरे असं काही येणार नाही, म्हणून त्याच्याने आपल्याला पाणी बदलत राहायचं आहे. मग आता तीन दिवसानंतर बघू शकता, आता हे साईडला ठेवून देऊ. मग आता तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता का एकदम छान असे आपले हे तांदूळ भिजून झालेले. हाताने चेक करून घ्यायचे का भिजल्याबरोबर लगेच त्या तांदळाचा तुकडा पडतो, म्हणजे असे छान असे आपले हे भिजून झालेले. तर मग आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात हे आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे, या पद्धतीने असे टाकून घ्यायचे आणि पाणी टाकून आपल्याला त्याची बारीक पेस्ट तयार करायची, एकदम फाईन अशी पेस्ट तयार करायची. बंद चालू करून आपल्याला हे व्यवस्थित असे दळून घ्यायची, एकदम पेस्ट तयार करायची, जसं आपण डोश्यांचं दळतो तसंच. आणि एक गाळणी घेऊन आपल्याला हे बॅटर असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गाळून यासाठी घ्यायचं आहे कारण मग एखाद्या दोन जर तांदळाच्या कण्या राहिल्या तर त्या गाळणीतून निघून जातील. मग आता हे मी गाळून घेतलेलं आहे पूर्ण, थोड्याफार कण्या राहूनच जातात त्याच्यात, एखादे दोन मिक्सरमध्ये दळायचं म्हटलं तर. मग आता याच्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आता बघू शकता एवढं असं घट्टसर आपलं तयार झाले. मग ते कसं चेक करायचं, जास्तही पातळ आपलं पीठ करायचं नाही, तसं चमच्यावरून आपल्याला असं बोट फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात लाईनिंग होते तयार. अशा पद्धतीने एवढं असं घट्टसर आपल्याला पीठ तयार पाहिजे. मग आता याच्यातच आपण मीठ आणि तीळ आपल्याला पाहिजे तर टाकून घ्यायची. तुम्हाला पाहिजे तर ओवा जिरे पण टाकू शकता, पण ओवा जिरेने काय होतं, पाव पापडाचा कलर तो असा पिवळसर येतो. मग त्याला ज्यांना जे पाहिजे ते तुम्ही टाकू शकता. पाहिजे तर तुम्हाला हिरवी मिरचीची कोथिंबीरची पेस्टही त्याच्यात टाकू शकता.
मग आता हे पापड आपल्याला बनवण्यासाठी एक सुती कपडा घेतलेला आहे कॉटनचा, तर तो असा एक पातेलं घेतलेला आहे, तर त्याला आपल्याला हे बांधून घ्यायचा आहे. हा कपडा अशा दोरीच्या साहाय्याने आपण घट्ट बांधून घेऊ. या पद्धतीने असं पातेल्याला घट्ट बांधून घ्यायचं आहे. आता दोरी कट करून घेऊ आणि नंतर मग जो साईडचा कपडा येतो तो त्या दोरीमध्येच आपल्याला असा व्यवस्थित असा खोचून द्यायचा आहे. तो खाली लोंबकळायला नको, तसा घट्टसर होईपर्यंत आपल्याला असा खोचून द्यायचा आहे, व्यवस्थित असा पॅक करून द्यायचा आहे, कारण खाली लोंबकळायला नको तो. कारण आपण हे पातेलं जे कपडा बांधलेला आहे तर ते आपण गॅसवर ठेवणार आहोत. आणि हा कपडा मी अगोदरच ओला करून घेतलेला आहे. याच पद्धतीने सगळं असं घट्टसर बांधून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाली लोंबकळणार नाही. या हिशोबाने आपल्याला बांधून घ्यायचं आहे पक्कं. तर अशा पद्धतीने आता हे घट्टसर असं बांधून झालेलं आहे. मग याच्यातच आपल्याला एक तांब्याभर आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता मी साईडचा पण खोच कपडा असा खोचून दिलेला आहे त्या दोरीमध्ये, म्हणजे खाली लोंबकळत नाही आता. मग याच्यात आपल्याला तांब्याभर पाणी ओतून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तसं लहान मोठं पातेलं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ते पातेलं घेऊ शकता. मग आता हे पाणी ओतलेलं आहे मी याच्यातच, म्हणजे कपडा आपला हा गार पाण्याने ओला झालेला आहे. मग आता गॅसवर ठेवायचं आहे आणि ते पातेलं गॅसवर ठेवल्यानंतर त्याच्यातलं पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा आहे आणि पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. मग आता हे पाणी आपलं जोपर्यंत उकळत नाही ते कपड्यामधून वाफा निघायला लागतात. पाणी उकळलं म्हणजे कपड्यातून वाफा निघायला लागतात. मग हे जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते डायरेक्ट आपल्याला असं कपड्यावर एक पळीभर असं अर्धी एक पळी आपण जेवढं मावेल तेवढं असं टाकायचं आहे ना, असं पसरून घ्यायचं आहे ते कपड्यावर. बघू शकता मी व्हिडिओ दाखवलं आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे पसरून घ्यायचं जे तांदळाचं केलेलं आहे त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आपल्याला. आणि मोजून एक मिनिटापेक्षाही कमी सहा ते सात सेकंदच आपल्याला ठेवायचं आहे. लगेच हा पापड असा फुगून येतो वरती आणि मग असा उलटण्याच्या साह्याने आपल्याला हा पापडच्या कडा अशा मोकळ्या करायच्या आणि डायरेक्ट असा काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती ट्रान्सपरंट आणि पांढरा शुभ्र असा आपला हा तांदळाचा पापड तयार झाला आहे. मग याच पद्धतीने असे सगळे पापड तयार करायचे. आता याच्यात तुम्हाला जर कलरचे पापड तयार करायचे असतील दोन तीन कलरचे, तर मग थोड्या थोड्या भांड्यामध्ये हे बॅटर असं वेगळं वेगळं करून त्याच्यात तुम्ही कलर टाकून आणि मग नंतर असे कपड्यावर तुम्ही बनवू शकता. जास्त भांड्यांचा पसाराही होत नाही आणि पटापट आपले हे पापड तयार होतात. मग हे तयार झाल्यानंतर आपल्याला असे टोपलीवर किंवा सुपावर टाकून घ्यायचे, म्हणजे ते चिटकत नाही. आता बघू शकता किती छान असा आपला हा पापड तयार झालेला आहे, पांढरा शुभ्र. तर मी असेच या पद्धतीने कलरचेही बनवलेले आणि असेच पांढरे शुभ्र बाकीचेही पापड मी बनवून घेतलेले. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने आणि सरासर तयार होता. फक्त काय करायचं आहे, एक पापड झाल्यानंतर पुन्हा त्या कपड्यावर आपल्याला थोडंसं गारसर थंड पाणी टाकायचं आहे आणि तो पापड त्याच्यावर पसरवायचा आहे. या पद्धतीने असा आपला पापड तयार होतो.
तर मस्त हे वाफेचे पापड झटपट एकटी बाई आरामात बनवू शकते आणि दोन वाटी तांदळात आपले जवळजवळ तीस ते चाळीस पापड असे तयार होतात मस्त. तर बघू शकता किती छान असे आपले हे पांढरे शुभ्र पापड तयार झालेले. मग हे मी बाहेर आता उन्हात खाटीवर वाळत टाकणार आहे. पाहिजे तर तुम्ही घरातही सुकवू शकतात, घरातही ते चांगले वाळून जातात. फक्त दोन दिवस लागतात वाळवायला, नाही तर मग बाहेर उन्हात वाळवले तर एका दिवसातही आपले पापड वाळून तयार होतात. तर आता या पद्धतीने मी असे कलरचे आणि काही सफेद असे बनवलेले आहेत. असे बघू शकता तुम्ही माझे एवढे पापड तयार झालेले छान. तर मी कडकडीत उन्हात असे दोन दिवस वाळून घेतलेले. तर बघू शकता इतके छान असा रंगही छान आलेला आहे आणि मस्त आपले हे पापड तयार झालेले, एकदम खुसखुशीत आणि कडक असे आपले हे पापड तयार झालेले. मग आता तुम्हाला तळून दाखवते का पापड आपला तळ. तर बघू शकता आपल्याला कढईत टाकल्याबरोबर आपला पापड किती फुलतो तो बघू शकता, एकदम पांढरा शुभ्र काचेसारखा असा आपला हा पापड तयार होतो. तर मस्त असा खुसखुशीत आपला म्हातारे माणसंही खातील असा आपला हा पापड तयार होतो. तोही कढईत नाही मावणारा, चारपट फुलणारा असा आपला पापड तयार होतो. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला.